इच्छा पूर्ण करायच्या असतील तर हा गुरुचरित्राचा अध्याय नक्कीच वाचा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. स्वामी अनुभूती देतात. नमस्कार. आज मी तुम्हाला एक अतिशय पवित्र आणि प्रभावशाली विषय सांगणार आहे, जो हजारो भक्तांच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतो. जर तुमच्या आयुष्यात खूप दिवसांपासून एखादी इच्छा अपूर्ण असेल, आर्थिक अडचणी थांबत नसतील, आजार, कर्ज, मानसिक ताण वाढलेला असेल, लग्न, नोकरी, संतती, घर यामध्ये अडथळे येत असतील, तर हा गुरुचरित्राचा अध्याय श्रद्धेने वाचा. श्री स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतात. गुरुचरित्र म्हणजे काय? गुरुचरित्र हे फक्त एक ग्रंथ नाही, ते साक्षात गुरूंचं जिवंत रूप आहे. ज्या घरात गुरुचरित्राचं वाचन होतं तिथे नकारात्मक शक्ती टिकतच नाही. घरात शांतता आणि समाधान नांदतं. संकटं हळूहळू दूर होऊ लागतात. श्री स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, जो माझं चरित्र श्रद्धेने वाचेल त्याच्या आयुष्याची जबाबदारी मी स्वतः घेईन. इच्छा पूर्ण होण्यासाठी कोणता अध्याय वाचावा? भक्तांच्या अनुभवावरून सांगितलं जातं की गुरुचरित्रातील अध्याय 7वा, 14वा आणि 21वा हे अध्याय इच्छापूर्तीसाठी खूपच प्रभावी आहेत. पण आज मी तुम्हाला सांगते एक विशेष अध्याय, जो वाचल्यावर अनेक भक्तांना तात्काळच अनुभूती आली आहे. गुरुचरित्र वाचन कसं करावं? वाचन करण्याआधी हे तुम्ही नक्की करा. सकाळी लवकर किंवा रात्री शांत वेळ निवडा. स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवा. एक दिवा आणि अगरबत्ती लावा. मनातली इच्छा स्पष्ट शब्दांत स्वामींना सांगा. नंतर म्हणा, श्री स्वामी समर्थ कृपा करावी. हे 3 वेळेस म्हणा. आता श्रद्धेने गुरुचरित्र वाचन सुरू करा. भक्तांचा खरा अनुभव एक सांगते. एका भक्तिनीकडे अनेक वर्षापासून नोकरी नव्हती. तिने सलग 7 दिवस हा गुरुचरित्राचा अध्याय वाचला. 7व्या दिवशी वाचन पूर्ण झाल्यावर तिने स्वामींना फक्त एवढंच म्हटलं, स्वामी आता तुम्ही पहा. आणि आश्चर्य काय झालं, त्याच आठवड्यात तिला नोकरीचा कॉल आला. स्वामी समर्थ काय अपेक्षा ठेवतात? स्वामींना मोठ्या पूजा नको आहेत, मोठे दान नको आहेत. त्यांना फक्त हवं असतं मनातून श्रद्धा, संयम आणि त्यांच्यावरती विश्वास. जर तुमचा विश्वास खरा असेल तर स्वामी कधीही रिकाम्या हाताने पाठवतच नाहीत. एक तुम्हाला महत्त्वाची सूचना सांगू का? गुरुचरित्र वाचताना मोबाईल बाजूला ठेवा, मध्येच उठवू नका, शंका मनात अजिबात आणू नका, कारण शंका आली तर अनुभूती थांबते. वाचनानंतर काय करावं? वाचन पूर्ण झाल्यावर स्वामींना मनापासून धन्यवाद द्या. एखाद्याला शक्य असेल तर गोड खाऊ द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वामी माझं काम करतील हा विश्वास तुम्ही स्वामींवर ठेवा. स्वामी समर्थ हे परीक्षेमध्ये लवकरच टाकतात, पण ते आपल्याला कधीच एकटं सोडत नाहीत बरं का. आज तुम्ही हा गुरुचरित्राचा अध्याय वाचला तर 3 दिवसात, 7 दिवसात किंवा योग्य वेळी स्वामी नक्कीच संकेत देतील. उशीर होतो पण स्वामी अन्याय कधीच होऊ देत नाहीत, लक्षात ठेवा. हा अध्याय 14वा आहे, तो तुम्ही नक्की वाचा. तर आपण पाहूयात पुढचा मुद्दा कोणता आहे. इच्छा पूर्ण होत नसेल तर हा गुरुचरित्र अध्याय तुम्ही नक्कीच वाचा. श्री स्वामी समर्थ तुमचं नशीब बदलू शकतात. हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही तर मनापासून अनुभवण्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ तुमच्या मनात चाललेली घालमेल नक्कीच ओळखतील, कारण स्वामी म्हणतात, हा खरी असेल तर मी उशीर करतच नाही. तुम्हाला एक सांगू का, इच्छा का पूर्ण होत नाही? अनेक भक्त विचारतात, मी पूजा करतो किंवा मी पूजा करते, व्रत करते, पण तरीही इच्छा का पूर्ण होत नाही? याचं उत्तर खूपच साधं आहे. इच्छा पूर्ण न होण्यामागे कारण काय असतं? अधीरपणा, शंका आणि सतत तक्रार करणं. स्वामी समर्थ विश्वास तपासतात, ते आपल्याला तयार करतात. गुरुचरित्र वाचनाचं महत्त्व. गुरुचरित्र म्हणजे स्वामी समर्थांची जिवंत कृपा. ज्या घरात गुरुचरित्र वाचलं जातं, घरातील वातावरण बदलतं, शांत राहतं, मन शांत होतं, निर्णय घेण्याची शक्ती येते. अनेक भक्त सांगतात, वाचन सुरू केल्यानंतरच माझ्या आयुष्यात गोष्टी हळूहळू बदलू लागल्या. इच्छापूर्तीसाठी हा खास अध्याय आहे. गुरुचरित्रातील काही अध्याय इच्छापूर्तीसाठी फारच प्रभावी मानले जातात. विशेषतः अध्याय 7वा अडथळे दूर होण्यासाठी, अध्याय 14वा संकट निवारणासाठी, अध्याय 21 इच्छापूर्तीसाठी. हे 7, 14 आणि अध्याय 21 नक्कीच लक्षात ठेवा. अध्यायापेक्षा श्रद्धा मोठीच असते. वाचन करण्याची योग्य पद्धत कोणती? तर वाचन करताना तुम्ही कधीच एक चूक करू नका.
घाईघाईमध्ये अजिबात वाचू नका. मोबाईल हातात घेऊ नका. कधी पूर्ण होईल असा प्रश्न मनामध्ये आणू नका. वाचन सुरू करण्याआधी फक्त एवढंच म्हणा, स्वामी, माझी इच्छा तुमच्यावर सोपवली आहे. खरा अनुभव, खरा भक्त अनुभव एक सांगते. एका भक्ताकडे खूपच कर्ज होतं. घरात सतत वाद असायचे, भांडणं असायची. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये खूपच अशांतता होती. त्याने कुठलीही मोठी पूजा केली नाही. फक्त रोज एकाच वेळी त्याने रोज एकाच वेळी गुरुचरित्राचा अध्याय वाचायला सुरुवात केली. 7 दिवसांनी त्याच्या मनात एक विचित्र शांतता आली आणि पुढच्या काही दिवसातच हळूहळू कर्जाचे मार्ग मोकळे होऊ लागले. हा चमत्कार नव्हता, ही स्वामींची कृपा होती. स्वामी समर्थ काय पाहतात? स्वामी समर्थ बघतात, तुमचं मन खरं आहे का? तुमची प्रार्थना स्वार्थासाठी आहे का? तुम्ही संयम ठेवू शकता का? जर हे तीन गोष्टी असतील तर स्वामी कधीच पाठ फिरवत नाहीत. वाचनानंतर काय करावं? वाचन पूर्ण झाल्यावर लगेच उठू नका. डोळे अलगद बंद करा. मनातली इच्छा पुन्हा एकदा स्वामींच्या चरणी ठेवा आणि शेवटी स्वामींना म्हणा, स्वामी, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. स्वामी तुम्हाला कधी उत्तर देतात? स्वामी तीन प्रकारे तुम्हाला उत्तर देतात. एक तर लगेच किंवा थोडा उशीर करून, तुमच्यासाठी योग्य वेळेला, पण ते कधीच दुर्लक्ष करत नाहीत. स्वामी समर्थ हे फक्त देव नाहीत, ते तुमचे आईवडीलच आहेत. जर आज तुम्ही मनापासून गुरुचरित्राचा अध्याय वाचला तर तुमच्या घरात भांडण नाही होणार, शांतता येईल आणि महत्त्वाचं, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. स्वामी तुमचा हात कधीच सोडणार नाहीत बरं का. कदाचित आज नाही तरी तुम्हाला उद्या फळ नक्कीच मिळेल. योग्य वेळी तुमच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तरी गुरुचरित्र वाचन तुम्ही सुरूच राहू द्या. स्वामी समर्थ तुमचं दुःख नक्की दूर करतील. हा अध्याय ऐकण्यासाठी नसतो, तर मनापासून स्वीकारण्यासाठी आहे. कारण हा विषय त्या भक्तांसाठी आहे जे थकले आहेत, जे रोज देवाकडे पाहून म्हणतात, स्वामी, आता तरी माझं ऐका. तुम्ही थकला आहात ना? खूप लोक बाहेरून हसत असतात, पण आतून रोजच रडत असतात. प्रयत्न करूनही यश का येत नाही? संकट एका मागोमाग एक येत आहेत. प्रार्थना करूनही उत्तर मिळत नाही.
अशा वेळी स्वामी समर्थ म्हणतात, थांब बाळा, मी तुझ्याजवळच आहे. गुरुचरित्र विश्वासाची किल्ली. गुरुचरित्र म्हणजे फक्त ग्रंथ नाही, ती तुमच्या विश्वासाची किल्ली आहे. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र हातात घेता त्या दिवशी तुमच्या मनातली भीती कमी होते, मन शांत होतं आणि आशा जागी होते. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, माझं चरित्र वाचणारा कधीच एकटा राहत नाही. इच्छा पूर्ण होण्यामागचं गुपित काय? अनेक भक्त विचारतात, मी इतकं करतो तरी इच्छा का पूर्ण होत नाही? उत्तर एकच आहे, स्वामी वेळ पाहतात, इच्छा पाहत नाहीत. योग्य वेळेला, वेळेआधी दिलं तर माणूस त्याला सांभाळू शकत नाही. उशीर झाला तरच विश्वास मजबूत होतो. म्हणून स्वामी तयारी करत असतात, शिक्षा नाही बरं का ती. गुरुचरित्र वाचन कसं सुरू करावं? आजपासून करा किंवा आत्तापासून करा. रोज एक ठरवलेली वेळ ठेवा. स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावा. मनातली इच्छा न बोलता डोळ्यांतून स्वामींना दाखवा आणि मग म्हणा, स्वामी, माझं सर्व तुमच्यावर सोपवत आहे. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की कोणता अध्याय वाचावा, तर तुम्हाला सांगितलं आहे 7वा अध्याय, 14वा अध्याय आणि 21वा अध्याय. गुरुचरित्रात प्रत्येक अध्याय हा पवित्रच आहे. हा अध्याय अडथळे दूर करतो, मनातली घालमेल शांत करतो आणि योग्य दिशा दाखवतो. पण लक्षात ठेवा, जर मनामध्ये श्रद्धाच नसेल तर अध्यायही मौनच राहतो, शांतच राहतो. एका भक्ताचा खरा अनुभव मी तुम्हाला सांगते. एका आईला मुलासाठी खूप चिंता होती. डॉक्टर, औषध, नवस सगळं करून झालं होतं. शेवटी तिने फक्त एवढंच केलं, रोज गुरुचरित्र वाचन आणि शेवटी एकच वाक्य, स्वामी, आता माझं काहीच उरलं नाही. काही दिवसांत परिस्थिती बदलली. डॉक्टरही म्हणाले, हे कसं झालं आम्हालाही कळत नाही. हे चमत्कार नव्हते, ही स्वामींची कृपा होती. वाचन करताना तुम्ही काय टाळा? सतत घड्याळाकडे बघणं की केव्हा वाचन होतं, मध्ये मध्येच दहा-दहा उठणं, मनामध्ये सतत शंका आणणं.
कारण शंका आली तर देवाची कृपा थांबते. वाचनानंतर काय करावं? वाचन पूर्ण झाल्यावर लगेच उठू नका. तरीही तुम्ही 2 मिनिटे शांत बसा आणि मनातल्या मनात म्हणा, स्वामी, योग्य तेच घडो. हे एक वाक्य तुमचं आयुष्य हलवू शकतो. स्वामी उत्तर कधी देतात? स्वामी कधीही नाही म्हणत नाहीत. ते म्हणतात, आत्ता, थोड्या वेळाने किंवा काहीतरी अधिक चांगलं देऊन, पण ते कधीच तुम्हाला दुर्लक्ष करत नाहीत. जर तुम्हाला आज काही खचले असेल यांपैकी शब्द माझे, तर हा व्हिडिओ स्वामींचा इशारा समजा. आजपासून गुरुचरित्र वाचन तुम्ही सुरू करा. इच्छा पूर्ण झाली नाही तरी मन शांत होईल आणि तुम्हाला योग्य मार्ग सापडतील. खरं सांगायचं झालं, जेव्हा मार्ग सापडतो ना, तेव्हाच इच्छा पूर्ण होण्याची आपली सुरुवात होते. स्वामी सदैव तुमच्यासोबत आहेतच. स्वामी समर्थ तुमची परीक्षा घेत असतील तर हा गुरुचरित्राचा अध्याय तुमच्यासाठीच आहे. इच्छा पूर्ण होण्या आधीचा एक संकेत तुम्हाला स्वामी देतात. विषय खूप वेगळा आहे, कारण मी तुम्हाला हे मुद्दा चमत्काराबद्दल नाही बोलणार, स्वामींच्या परीक्षेबद्दल बोलणार आहे. जर तुमच्या आयुष्यात सगळं करूनही काहीच जमत नसेल, देवावर विश्वास असूनही उत्तर मिळत नसेल आणि मनात वारंवार प्रश्न येत असेल, स्वामी मला विसरलेत का, तर हा व्हिडिओ स्वामींनीच तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे असं समजा. स्वामी समर्थ परीक्षा का घेतात? स्वामी समर्थ कधीच कोणाला त्रास देत नाहीत, पण ते भक्ताची ताकद वाढवतात. कारण कमकुवत विश्वासाला कृपा सांभाळता येत नाही. म्हणून स्वामी थोडं थांबवतात, थोडंसं गप्प राहतात आणि पाहतात, भक्त अजूनही माझ्यावर विश्वास ठेवतो का? गुरुचरित्र मौनात दिलेलं उत्तर आहे. गुरुचरित्र हे स्वामींचं मौनात दिलेलं उत्तर आहे. जेव्हा देव बोलत नाही तेव्हा गुरुचरित्र बोलतं बरं का. ज्या दिवशी तुम्ही गुरुचरित्र वाचायला सुरुवात करता, मनातली घालमेल कमी होते, प्रश्न शांत होतात आणि एक वेगळी स्थिरता येते. हीच स्थिरता इच्छा पूर्ण होण्याची पहिली पायरी आहे. परीक्षा काळात कोणता अध्याय वाचावा? स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये एक अनुभव वारंवार सांगितला जातो. गुरुचरित्र अध्याय 32वा. हा अध्याय धीर देतो, मन स्थिर करतो आणि मी तुझ्यासोबत आहे ही जाणीव देतो. पण लक्षात ठेवा, अध्याय वाचायचा नसतो, अध्यायात स्वतःला विरघळवायचं असतं. वाचनाची योग्य अवस्था. परीक्षेच्या काळात वाचन करताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, काहीही देवाकडे मागू नका.
फक्त एवढंच म्हणा, स्वामी मला योग्य मार्ग दाखवा. कारण जेव्हा आपण मागणं थांबवतो तेव्हा स्वामी देणं सुरू करतात. एक शांत पण खोल अनुभव तुम्हाला सांगते. एका भक्ताने खूप दिवस प्रार्थना केली. नोकरी, पैसा, स्थैर्य काहीच मिळत नव्हतं. एक दिवस तो थकून म्हणाला, स्वामी आता काही मागत नाही, फक्त माझं मन शांत ठेवा. त्या दिवसापासून त्याने रोज गुरुचरित्र वाचन सुरू केलं. काही दिवसांनी नोकरी पण आली, पण त्याआधी त्याचं मन बदललं होतं. हे स्वामींचं काम असतं, आधी आत बदल करणं, मग बाहेरून बदलून टाकणं. स्वामींची एक सवय तुम्हाला माहिती आहे का? स्वामी समर्थ आधी भक्ताला मजबूत करतात, मग कृपा देतात. कारण कमजोर मनाला मिळालेली कृपा जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच जर आज तुम्ही थांबले असाल तर समजा तयारी सुरू आहे. वाचनानंतर एक छोटीशी कृती. गुरुचरित्र वाचन झाल्यावर डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि मनातले मनात म्हणा, स्वामी जे योग्य आहे तेच घडू दे. हा एक वाक्य तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. स्वामी उत्तर देतात, पण कसे? स्वामी परिस्थिती बदलून, मन बदलून किंवा दोन्ही बदलून उत्तर देतात, पण ते कधीच दुर्लक्ष करत नाहीत. जर आज तुम्ही वाट पाहत असाल तर समजा स्वामी तुमच्याकडे पाहत आहेत. मैत्रिणींनो, देव गप्प आहे म्हणजे देव दूर आहे असं कधीच नसतं. कधी कधी मौन ही सर्वात मोठी कृपा असते आपल्यावरती. आजपासून गुरुचरित्र वाचन तुम्ही सुरू ठेवा. देवाकडे मागणं तुम्ही कमी करा आणि विश्वास हा जास्त वाढवा. इच्छा पूर्ण झाली नाही तरी तुम्ही तुटणार नाहीत. देवावरती विश्वास ठेवा आणि तुटला नाही तर समजा जिंकलाच तुम्ही. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ दूर नाहीत, ते आपल्या जवळच असतात. आपल्या इच्छा योग्य वेळेतच ते पूर्ण करतात. लवकर आपली इच्छा पूर्ण का करत नाहीत? कारण आपण ठामपणे पूर्णपणे सक्षम राहायला पाहिजे त्यासाठी. आपल्याला जर स्वामींनी लगेच ती वस्तू दिली तर आपल्याला त्या गोष्टीची किंवा वस्तूची किंमत लवकर समजणार नाही. त्यासाठी ते उशीर होईल, पण ते आपल्याला आपलं फळ नक्कीच देतात. पण ते आपल्यावरती अन्याय अजिबात करत नाहीत.
खरं सांगायचं झालं तर अनेक भक्त सांगतात, गुरुचरित्र अध्याय पारायण सुरू केल्याने खरंच घरामध्ये खूप मोठे मोठे बदल घडून येतात. एकदा तुम्ही गुरुचरित्र पारायण नक्कीच करून पहा. याने आपल्या घरामधील वादविवाद, तंटा, अनुभव, आपल्या पाठीमागे जी अपयश लागलेलं आहे ते यशामध्ये बदल घडवून येणं, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल तर ती घराबाहेर जाणं आणि सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येणं, ह्या सर्व काही गोष्टी ज्या घडून येतात त्या लवकरच गुरुचरित्र पारायणामुळे घडून येतात. तुम्ही एकदा गुरुचरित्र पारायण नक्कीच करून पहा. गुरुचरित्र अध्याय वाचायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावरती सदैव टिकून राहावी. तुमच्या परिवाराला सदैव सुखी ठेवावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.